तुम्हाला सुद्धा माझी विनंती आहे की लवकरात लवकर भाषण ऐकायचंय तुम्हाला मुख्यमंत्र्यांचं, आमचं नाही. तर तेवीस आठ दोन हजार सातला आम्हाला ही मान्यता मिळाली आणि त्यावेळेस सत्तावीस आठ दोन हजार नऊला पाच पॉईंट अडुसष्ट टी एम सी पाणी मिळालं. माननीय अजितदादा पवार हे जलसंपदा मंत्री होते. रामराजे विरोधच करत होते, पण तरी सुद्धा त्यांनी त्यावेळेस पाणी दिलं. आणि ज्यावेळेस सर्वेक्षण केलं तेरा एक दोन हजार नऊ, आदरणीय देवेंद्रजी आज तुमचा आम्ही सत्कार करतोय, पण इथं मी दीड किलोमीटर पर्यंत चारशे लोक मला दगड हाणीत होते आणि मी दगड खात होतो. कितीतरी शिव्या खाल्ल्या, पण मी म्हणलं होतं राजेश खन्नाचा दुश्मन चित्रपट मी आठवला की त्या दुश्मनमध्ये ओरडण्यामध्ये खुंटेफळचे सुद्धा लोक असतील. याच माझ्या बांधवांनी मला दगड मारली. त्यावेळेस एस एल कुलकर्णी, अशोक खेडकर हे काही अधिकारी होते, निनाळे नावाचा सर्वेअर होता, सगळं मोडून तोडून टाकलं, माझी नडगी फुटली. चारशे लोक वरून दगड मारतायत आणि एकटाच माणूस फक्त रस्त्यावरती होता, तो मी सुरेश धस होतो. परंतु नंतर मी या सर्वांची साहेब मन जिंकली, मन जिंकून यांना पैसे दिले आणि अजून सुद्धा पैसे द्यायचे साहेब, राहिलेले पैसे. आणि ज्या एकशे एक्क्याण्णव हेक्टरच्या लोकांनी, मी ऑन रेकॉर्ड नाही बोलणार, ते आपल्याला आणि ए सी एस साहेबाला बोलेल, तेवढा एक एकशे एक्क्याण्णव हेक्टरचा मार्ग काढा.